करू नये. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, 18 पगड जातीच्या बंधू भगिनींना, सर्व सामाजिक संघटनांना, गणेश मंडळाच्या अध्यक्षांना, दुर्गादेवी मंडळाच्या अध्यक्षांना, सर्व व्यापारी संघटनांना, सर्व सामाजिक संघटनांना विनंती करतो. मोठं ऑटोवाले भाऊ, ऑटोवाले भाऊ, डिझेल पेट्रोल भरू नका. सर्वांना विनंती करतो. ही आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्तित्वासाठी आम्ही लढाई लढत आहोत. मागील 14 दिवसापासून या ठिकाणी अमर उपोषण आहे. या उपोषणाकडे कोणी पाहायला तयार नाही. आमचे उपोषणकर्ते गजाननराव देशमुख आणि गोपाल झाडे या टेरेसवर चढलेले आहेत. गरिबाचं अतिक्रमण काढण्यासाठी येतात, पण या पंपाचं अतिक्रमण काढण्यासाठी कोणी येत नाही. ढकलाढकली करत आहेत. नॅशनल हायवेने सांगितलं आम्हाला की हा पंप अतिक्रमण कधी येतो, याचा अतिक्रमण आम्ही काढतो. आता म्हणते हा रोड आम्ही बीएनसीला हँडओव्हर केला.
शिवाजी महाराजाच्या भारतामध्ये हे उपोषण करायला बसायला मला एवढी लाज वाटायली सांगायला.
केला का? हो. आम्हाला हँडओव्हर केला नाही.
काय करावं?
म्हणजे असं भाऊ आम्हाला करत आहे. तुम्ही आमची ताकद आहात, तुम्ही आमची शक्ती आहात, तुम्ही आम्हाला साथ द्या. तरुणांना विनंती करतो, तरुण या देशाचं भविष्य आहे, या उमरखेडचं भविष्य आहे. तुम्ही आम्हाला साथ द्या. ए बाबा, ए काळ्या शर्टवाले भाऊ, ए काळ्या शर्टवाले बाबा, दुसरीकडे भर बेटा, इथं भेटायचं नाही. हे लोक कशासाठी जमले जातात? आवाजाकडे लक्ष दे बेटा, भरू नको. तुला विनंती करतो, छत्रपती शिवाजी महाराजा मावळा आहे, तुझ्या हातामध्ये भगवा भगवा आहे भाऊ. हो भाऊ साहेब, हो बाबरे, हो बेटा, ये इकडे, तुझं स्वागत करतो. कमळाचं फुल देतो किंवा गुलाबाचं फुल देतो. ये बेटा, ये, भरू नको बेटा. तू छत्रपती शिवाजी महाराजाचा कट्टर मावळा आहेस, मला माहित आहे. माघार फिर, माघार फिर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज द्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओ बेटा, ओ बेटा, ओ ओ, ओ, ओ काका, ओ रुमालवाले काका, ओ काका, इथं घेऊ नका, दुसरीकडे बरा दादा. ओ दादा, ओ दादा, तुम्हाला, ओ ओ दादा, ओ ओ काका, ओ काका, आवाजाकडे लक्ष द्या काका. इथं भरू नका, इथं घेऊ नका, दुसरीकडे जा. बहिष्कार टाकलाय दादा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्तित्वाची लढाई आहे. सर्वांना विनंती करतो, हा पेट्रोल पंप छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करत आहे. या पंपावर कोणीही डिझेल पेट्रोल घेऊ नका. सर्वांना विनंती करतो. हो हो दादा, हो दादा, हो दादा, हो मफलरवाले दादा, हो पांढरा रुमालवाले दादा, हो भाऊ, माघार फिरा, माघार फिरा, घेऊ नका दादा, माघार फिरा, तुम्हाला विनंती करतो.